नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रातील राजकारणात होणार सर्वात मोठा भूकंप. शिंदे सेना तसेच ठाकरे सेना पुन्हा येणार एकत्र. नेमकी काय महत्त्वाची बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
एक दोन दिवसानंतर शिवसेनेच्या एका आमदाराचं नाव घ्यायचं, तीन चार दिवस ते नाव तसंच चर्चेत ठेवायचं, चौथ्या दिवशी एका खासदाराचं नाव घ्यायचं, चार पाच दिवस ते नाव चर्चेत ठेवायचं, परत एका आमदाराचं, परत एका खासदाराचं, वीस आमदार झाले, नऊ खासदार झाले की त्यानंतर पुन्हा पहिल्याचं नाव चर्चेमध्ये. ही चर्चेची जी मालिका आहे ना, हा मानसशास्त्राचा भाग आहे. कायम तुम्हाला अस्थिरतेच्या वातावरणात ठेवायचं, कायम अशा वातावरणात ठेवायचं जेणेकरून तुम्ही ज्या ठिकाणी आहात तिथे तुम्ही डळमळीत आहात, तुम्ही आमच्याकडे आलं पाहिजे. अशा प्रकारची भावना शिवसैनिकांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये, नेत्यांमध्ये, आमदार खासदारांमध्ये तयार करून ठेवायची. आणि त्याचा बळी जर एखादा आमदार खासदार पडला तर त्याला आपल्याकडे वळवून आपला गट कसा मजबूत करता येईल त्याचा प्रयत्न करायचा. आता ह्याच संजय शिरसाटाचं मला काल परवाचं ते स्टेटमेंट चांगलंच माहिती पडलंय. बघा, चंद्रकांत खैरेंना मीच ऑफर केली होती शिंदे टोळीमध्ये येण्याची, पण चंद्रकांत खैरेंनी काही ते ऐकलं नाही. आज जर चंद्रकांत खैरेंनी ते ऐकलं असतं तर आज ते खासदार झाले असते. आता संजय शिरसाट या स्वयंघोषित उगवत्या चाणक्याचा, चाणक्याचं नाव तुम्ही या शिंदे टोळीच्या जन्माच्या अगोदर कधी ऐकलं होतं का? फारसं कधी चर्चेत होतं का? पण ह्या उगवत्या चाणक्याने, म्हणजे हा एक उगवता चाणक्य असेल, ठाण्यामधून नरेश म्हस्के असतील, ते संजय गायकवाड नावाचा आग्यामोहोळ, ही काही चार पाच नावं अशी आहेत. हे कोण त्या नेत्या, मुंबईतल्या नेत्या, ते दांडा फेम, ते मला नाव आठवत नाहीत, कधी कधी नावांचा विसर पडतो. या नेत्यांना काही तुम्ही ऐकलं होतात? पण आज ह्यांनी कशा प्रकारे स्वतःची एक इमेज तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्ही कोणीतरी आहोत हे दाखवण्याचा एक प्रयत्न आहे. मुळात लक्षात घ्या शिवसैनिकांनो, हा मानसशास्त्राचा जरी भाग असला तरी हा त्यांचा मानसशास्त्राचा भाग हा सक्सेसफुल होतोय हे इथे खेदाने सांगावं लागतं. ह्याचं कारण बघा ना, वारंवार वारंवार एखाद्यावर तुम्ही हॅमरिंग करत राहायची, वारंवार सांगायचं हा नेता, हा नेता इथे नाराज, हा नेता इथे नाराज, हा नेता इथे नाराज, हा आमदार इथे नाराज, हा खासदार इथे नाराज, आणि प्रत्येक वेळी त्या खासदाराला अशा प्रकारे डिवचत राहायचं, जेणेकरून काय होतं, शिवसैनिकांचे मेसेजेस चालू होतात, शिवसैनिकांचे फोन कॉल्स चालू होतात, साहेब तुम्ही खरंच जाणार आहात, साहेब तुम्ही खरंच जाणार आहात. शेवटी ते व्यक्तिमत्व इतकं वैतागतं की खरं तर शिवसैनिकांकडनं किंवा माझ्या नेत्यांकडनं, माझ्या माणसांकडनं अशा प्रकारचा अविश्वास दाखवायलाच नको. मीडिया सांगते किंवा हा संजय शिरसाटांसारखा सारखा एखादा नेता सांगतो म्हणून आम्ही जातोय, अशा प्रकारच्या वावड्या उठल्या आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवावा आणि तुम्ही आम्हाला विचारावं, या अशा गोष्टींमुळे देखील व्यक्तिमत्वही खचत असतात. आणि होय, हा मानसशास्त्राचा एक भाग आहे.
म्हणजे चंद्रकांत खैरेंसारखा एखादा नेता तुमच्या तुमची पात्रता, त्याला काय म्हणतात, कुवत, लायकी एवढी आहे का की तुम्हाला विचारून त्या गटामध्ये यावं? कालही निष्ठावंत ह्या माणसांना तेव्हाच कळालं होतं, हा म्हणजे मुळात हा शिंदे गट, हा शिंदे टोळी नावाचा हा जो प्रकार आहे हा कोणी पक्ष नाहीये. हा म्हणजे सार्वजनिक बांधकाम मंत्री पदापासून ते मुख्यमंत्री पदापर्यंतच्या प्रवासासाठी बांधलेली ही एक एक त्याला शिडी म्हणू शकता काय, हा गट आहे, गट, ही टोळी आहे. याचं ह्याला एक मी उत्तम नाव मला मगाशी सुचलं होतं, मलिदा गँग. काय नाव? मलिदा गँग. ही सगळी एक स्वार्थी माणसांची टोळी आहे. एका विशिष्ट काळापर्यंत ही टोळी टिकेल, पण ह्या टोळीला तत्व कुठलीही नाहीत किंवा तिला असं काही विचार आहे त्या विचारांवर ही टोळी स्थापन झालेली आहे अजिबात नाही. मुळात लक्षात घ्या, जर केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार असतं तर हा सगळा खेळ यशस्वी ठरला असता का? तर अजिबात नाही. म्हणजे या सगळ्याला बळ मिळालेलं आहे ते केंद्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या सरकाराचं. कसं? E D, income tax, C B I, त्यानंतर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, त्यानंतर राज्यपाल आणि त्यानंतर सर्वोच्च न्याय व्यवस्था. या सगळ्या संस्था हाताशी असल्यानंतर म्हणजे शेवटी प्रत्येक गोष्टीसाठी यांची दारं खटखट करायची होती. या सगळ्या गोष्टी अगोदरच मॅनेज झालेल्या आहेत. आता हा सगळा घटनाक्रम मला सांगायची ते वेगळी गरज वाटत नाही. अगोदर या सगळ्या गोष्टी मॅनेज झाल्यानंतर अगदी विधानसभेचा अध्यक्ष ज्याला आपण लवाद म्हणतो, अगदी राज्यपाल असेल, अगदी न्यायव्यवस्था असतील, एकशे पंचेचाळीस पानांची निकालं असतील, रोजचे ताशेरे फेकून मारायची कामं असतील, झालं काय पुढे? काहीच नाही. या सगळ्याची ह्यांना शाश्वती होती की उद्या आपण बाहेर पडल्यानंतर ते फाट्यावर मारतात शेड्यूल टेनला, फाट्यावर मारतात त्या परिशिष्ट दहा घटना, ते काय कुठला बंदी कायदा, तो तेल लावत गेला तो कायदा, मला काय त्याचं त्याच्यावर काय बोलावं असं झालंय, पण ठीक आहे, पक्षांतर बंदी कायदा तो, ह्या कायद्यांना असं अडगळीत टाकलेलं आहे. आता तुम्ही मला सांगा, ना पक्षांतर बंदी कायदा तसा राहिलेला आहे, ना न्यायव्यवस्था न्यायाप्रमाणे वागत आहेत, ना तुमचे आता शेवटी विधानसभेचा अध्यक्ष नावापुरताच असतो की कुठल्याही पक्षाचा नाही, मी सगळ्यांचा, आणि आपण जाऊन बसणार कमळीच्या कार्यक्रमांमध्ये. हे काही वेगळं सांगायची गरज आहे का? बरं, त्यांनाच पुन्हा बक्षिसे मिळाल्या, पुन्हा त्यांनाच त्याच पदावर ठेवलेलं आहे, कारण भविष्यात परत ह्या केसेस तिकडे आल्या तर पुन्हा त्या सावरून नेण्यासाठी. याची ज्यावेळेस यांना शाश्वती मिळाली, कमळीने काय केलं, महाराष्ट्रामध्ये हे महाविकास आघाडीचं सरकार जर टिकलं, कारण अडीच वर्षातला झंझावाती कार्यक्रम त्यांनी पाहिला होता कोविडच्या काळामध्ये, जिथे जगाचा अर्थगाडा, राजकारण जगाचं ठप्प झालं होतं, देश कुठल्या दिशेने चालला होता, गंगा यमुनेत प्रेत कशी वाहत होती, अगदी गुजरातमध्ये मृतांचा आकडा काय होता, यांच्या सगळ्या राज्यांमध्ये मृतांचा आकडा काय होता आणि महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारची कामगिरी होती. बदनाम झालं होतं भारतीय जनता पक्षाचं सरकार देशातलं वॅक्सिनेशनच्या बाबतीत कशा प्रकारे, आणि विशेषतः महाराष्ट्रात बदनाम झालं होतं, कशा प्रकारे ह्यांनी महाराष्ट्राला सापत्न वागणूक दिली, हे सगळं जाणून घेतल्यानंतर ह्यांना वाटलं कुठेतरी आता जर हे पुन्हा सरकार कंटिन्यू राहिलं, उद्धव साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले, तर मात्र आपलं काही खरं नाही. त्यामुळे हे सरकार कुठेतरी पाडणं गरजेचं होतं. त्यासाठी हा सारा प्रकार केला गेला होता. ही सगळी माणसं सत्तेतून सत्तेत गेलेली आहेत, ही सत्तेतून बाहेर पडली. हे जे काही त्यांनी बनवायचा एक तो ती स्टोरी रचायचा, ती मनघडण कहाण्या रचायचा जो प्रकार केला, हा साराच्या सारा खोटा होता. सत्तेतून म्हणजे बांधकाम मंत्रीपदापासून, सार्वजनिक बांधकाम, नगर विकास पासून ते मुख्यमंत्रीपद, हा असा प्रवास जात होता यांचा. कोणीही प्रवासातून सत्तेच्या बाहेर येऊन बसलं नव्हतं. आणि केंद्रातल्या सत्तेच्या मदतीने बघा ना, म्हणजे कोर्टाने ज्यावेळेस राज्यपालांनी म्हणजे बघायला गेलं तर नरहरी झिरवळांना नरहरी झिरवळांचे सोळा आमदारांची अपात्रता केली, त्याच्यावर स्टे आणायला नव्हता पाहिजे होता, पण त्याच्यावर कोर्टाने स्टे आणला. पण ज्यावेळेस कोर्टाच्या म्हणजे ज्यावेळेस नवीन आलेला जो विधानसभेचा अध्यक्ष असेल किंवा राज्यपाल घ्या, कोश्यारी घ्या, कोश्यारींनी ज्यावेळेस बहुमत चाचणीसाठी अनुमती दिली त्यावेळेस मात्र कोर्टाचा हस्तक्षेप नाही. नवनिर्वाचित विधानसभेचे अध्यक्ष जे बना बनले नंतर त्यांनी सुद्धा ज्या काही प्रोसिजर्स केल्या, जवळपास नऊ महिने दहा महिने तर प्रोसिजरच नाहीत, त्यानंतर ज्या काही प्रोसिजर केल्या त्यामध्ये कोर्टाचाच अपमान झालेला आहे. खरं तर कोर्टाने तुम्हाला निर्णय घ्यायला सांगितला होता, तुम्ही तर कुणालाही अपात्र केलं नाही, म्हणजे शिवसेनेला सुद्धा अपात्र केलं नाही, ना उद्धव साहेबांच्या आमदारांना ना टोळीच्या आमदारांना. ह्या सगळ्या गोष्टींकडे डोळे झाकून बसलेलं, कारण ह्या सगळ्या गोष्टींना केंद्राचा तो प्राणवायू, व्हेंटिलेटर, जे काही म्हणायचं ते म्हणा, या सगळ्यांची यांना पूर्वकल्पना होती. आपल्या बापाचं कोणी काही वाकडं करू शकत नाही, त्यामुळे हा सगळा प्रवास. आणि त्यानंतर तुम्ही जर पाहिलं असाल, सुरुवातीचे सोळा आमदार गेले होते, नंतर एक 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 करत जे वाढत गेले. आज या गद्दार गटाला राजमान्यता मिळाली, या चाळीस आमदारांचे छप्पन्न आमदार झाले. हा विचार करा, हा विचार कुठतरी महाराष्ट्राला विनाशाकडे नेतोय. खरं तर चाळीस आमदार ह्या चाळीस गद्दारांचे छप्पन गद्दार होतात. आणि अजूनही आपण म्हणतो, खरं तर मला आज खरं तर तत्वनिष्ठा ह्या कुठे विकत घे म्हणजे कुठे विकल्या गेलेल्या आहेत आणि ह्या खरंच ह्या तत्वनिष्ठांच्या जीवावर भविष्यात राजकारण होणार आहे का, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. कारण आज लोकांना जे सगळं काही चित्र उभं केलेलं आहे विकासाचं, जे एक मृगजळ आहे जे तुम्हाला दिसतच नाही, तुम्हाला फक्त समोर पडदे लावून चकाचौंध दुनिया दाखवली जाते, पण पडद्यांच्या मागे काय आहे? मग आपण नीती आयोगाचा अहवाल पाहणार नाहीत, काल परवा चालला स्टेट बँक ऑफ इंडियाचा अहवाल पाहणार नाहीत, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजे महाराष्ट्र सरकारवर असेल किंवा नीती आयोगाने जे मारले ताशेरे असेल आपण ते पाहणार नाहीत, सरकारची आर्थिक स्थिती काय सांगते आपण पाहणार नाहीत, आपण कॅगने दिलेले अहवाल आपण पाहणार नाहीत. आम्हाला निवडणुकीच्या तोंडावर दिली गेलेली टोल माफी असेल किंवा लाडकी बहीण सारखी निवडणुकीच्या एक महिना अगोदर दिली गेलेली योजना असेल, या योजनांवर जर आमची मतदानं फिरत असतील तर काय सांगायचं? म्हणजे चार वर्ष अकरा महिने कुठलंही काम करायचं नाही, बाराव्या महिन्यात एखादी पंधराशे सोळाशे रुपयांची योजना घेऊन यायची, लोकांच्या खात्यावर पैसे टाकायचे आणि वर्षभर वर्षभर म्हणण्यापेक्षा जवळपास पाच वर्ष कुठल्याही विकासाचं काम करायचं नाही. हाच जर आता ट्रेंड महाराष्ट्राला आवडत असेल तर तशाच प्रकारचं कार्य तुम्हाला दिसणार आहे भविष्यामध्ये. आता बघा ना, मी तुम्हाला ज्या महत्वाच्या विषयांवर घेऊन आलो होतो मगाशी, शिरसाटांनी काय सांगितलं की उद्धव साहेबांनी आमचं ऐकलं असतं असं एकनाथ शिंदे म्हणतात, तर आज सोन्याच्या सिंहासनावर आरूढ झाले असते. आजही शिवसेनेमधलं अंतर वाढलं नाही. अंतर न वाढण्यासारखं असं तुम्हाला काय दिसतंय? म्हणजे अंतर वाढलेलं नाही असं तुम्हाला म्हणायचंय. आज शिवसेनेची ही दोन शकलं करणाऱ्या त्या कमळीच्या उबदार मांड्यांवर बसलेले तुम्ही आज तुम्ही म्हणताय अजूनही अंतर वाढलेलं नाही. आम्ही त्या त्या गोष्टी केव्हाच सोडून आलो होता मागे. तुमच्या सारख्यांबरोबर राहण्यापेक्षा आम्ही, बघा, शिवसेनेला कधीही सत्ता प्यारी नव्हती. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, शिवसेनेने आपल्या तीस पस्तीस वर्षाच्या ह्यांच्या युतीच्या काळामध्ये कधीही सत्तेबरोबर राहिलेली नाही, पंच्याण्णवचा अपवाद वगळला तर. आणि चौदा ते एकोणीस मध्ये शिवसेना कधीही सत्तेत नव्हती. मी पुन्हा सांगतो, चौदा ते एकोणीस मध्ये सत्तेवर हा भारतीय जनता पक्ष होता. या भारतीय जनता पक्षाने शिवसेना दिल्ली अपमानास्पद वागणूक या संबंध पाच वर्षातली उभ्या महाराष्ट्राने पाहिली. त्रेसष्ट आमदार असलेल्या पक्षाला उपमुख्यमंत्री पद देणार नाही म्हणणारे हेच हेच देवेंद्र फडणवीस आज चाळीस आमदार असलेल्या पक्षाला सुद्धा एक उपमुख्यमंत्री पद देतात, त्याला अर्थमंत्री पद देतात, पण आपल्याला काय मंत्रीपद दिली विचार करा तुम्ही. म्हणजे आज भारतीय जनता पक्ष सगळ्यांना वाटत असेल कसा धुतल्या तांदळाचा आहे, तो चौदा ते एकोणीस मध्ये कसा वागला होता. अठरा खासदार असलेल्या पक्षाला शिवसेनेला केंद्रामध्ये अवजड उद्योग मंत्री पदासारखं कमी महत्वाचं, ज्याचा जनतेशी संबंधच नाही अशा प्रकारची खाती दिली गेली. बरं, उपमुख्यमंत्रीपद कुणाला द्यायचं होतं ते त्यावेळेस एकनाथ शिंदेसाठीच द्यायचं होतं. पण आज हे एकनाथ शिंदे आज शिवसेनेचे जवळ जणू काही मुख्य नेते म्हणून मिरवत आहेत. म्हणजे नाव दिलेल्या शिवसेनेचे टेम्पररी जे नाव दिलेलं आहे त्या शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून मिरवत आहेत. आज ह्या एकनाथ शिंदेंना खरं तर मगाच्या शिरसाटांच्या मी टीव्ही नाईनच्या प्रेसमध्ये ऐकलं, शिरसाट म्हणतायत उद्धव साहेबांनी जबाबदारी दिली होती आमदारांना कसं ठेवायचंय, कुठे ठेवायचंय, आमदारांची सारी जबाबदारी म्हणजे प्रत्येक वेळीस ज्यावेळेस विधानसभेच्या आतमध्ये सभागृहांमध्ये ज्यावेळेस मतदान होतात त्यावेळेस आमदारांच्या साऱ्या जबाबदाऱ्या ह्यांच्याकडे असायच्या. आणि हे नेते मंडळी म्हणतात की आम्हाला वेळ देत नव्हते, आम्हाला महत्व देत नव्हते. सगळी महत्वाची कामं ज्यांच्या हातामध्ये दिली होती, किंबहुना शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी शिवसेना ज्यांच्याकडे सोपवली होती खऱ्या अर्थाने त्यांनी हा दगा दिलेला आहे. खरं तर आज सत्तेतून सत्तेमध्ये आपण गेलेला आहात. तुम्ही म्हणतात सोन्याच्या सिंहासनावर आरूढ शिवसेनेचे पक्षप्रमुख यांना जर सत्तेची लालसा असती तर तसा राजीनामा दिला नसता. विचार करा शिवसैनिकांनो, असा राजीनामा टाकला नसता. ज्यावेळेस चौदा मध्ये विरोधी पक्षनेतेपद द्यायची वेळ आली तर ती विरोधी पक्षनेतेपद कुणाला दिलं होतं? एकनाथ शिंदेंना. नगरविकास खातं मुख्यमंत्र्यांचं खातं कुणाला दिलं होतं? एकनाथ शिंदेंना. सार्वजनिक बांधकाम कुणाला दिलं होतं? एकनाथ शिंदेंना. दोन जिल्ह्यांची पालकमंत्रीपद कुणाला, म्हणजे एक मला वाटतं गडचिरोलीचं पालकमंत्रीपद, एक ठाण्याचं पालकमंत्रीपद कुणाला दिलं होतं? एकनाथ शिंदेंना.
शिवसेनेचे गटनेते, त्यानंतर शिवसेनेचे महाराष्ट्रातले विधिमंडळाचे मुख्य नेते हे कोण केले होते? एकनाथ शिंदे. कुणी केले होते? शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी. दोन हजार चार मध्ये पहिल्यांदा आमदारकी कुणाच्या नेतृत्वाखाली लढली? एकनाथ शिंदेंनी. ही उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली लढली आणि पहिल्यांदा तिकीट दिलं ते उद्धव साहेबांनी दिलं एकनाथ शिंदेंना. दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस महाराष्ट्राचे पहिल्यांदा मंत्री झाले एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे त्यांच्या आयुष्यातल्या राजकारणामध्ये पहिल्यांदा मंत्री झाले, ते कुणाच्या कार्यकाळामध्ये झाले? उद्धव साहेबांच्या कार्यकाळामध्ये झाले. हा सगळा इतिहास कदाचित ह्यांना ह्यांना याचा विसर पडला असेल, महाराष्ट्राला याचा विसर पडला असेल. हे म्हणतात आम्हाला आम्ही असं गेटमधून वाकून वाकून बघायचो, आम्हाला आत घ्यायचे नाहीत. हे सारं साफ झूट आहे शिवसैनिकांनो. हा खोक्यांचा प्रवास आहे, हा करोडोंच्या पैशाचा प्रवास आहे, हा सत्तेतून सत्तेतला प्रवास आहे, छोट्या सत्तेतून मोठ्या सत्तेतला प्रवास आहे. नावाच्या पुढे एकदाच ते मुख्यमंत्रीपद चिटकून गेलेलं आहे. पण आता काय भविष्यामध्ये भाजपा रोज सकाळ संध्याकाळ यांना कोलतोय, सोलतोय आणि चांगलाच घेतोय. रोज सकाळ संध्याकाळ भाजपने यांचा कार्यक्रम वाजवायला घेतलेला आहे. आज तुम्ही ह्या सगळ्या घटनांशी भुलून जाऊ नका शिवसैनिकांना अजिबात, कारण ही असली माणसं जी म्हणतायत अजूनही दोनही एकत्र येऊ शकतात, फक्त पुढाकार कोणी घ्यायचा आहे. अरे असल्या लोकांसोबत शिवसैनिकांना पुन्हा जर कधी गेलो ना तर महाराष्ट्रातला शिवसैनिक कधी माफ करणार नाही आम्हाला. महाराष्ट्रातला कडवट निष्ठावंत शिवसैनिक ह्या झाल्या गेलेल्या जखमांना कधी विसरू शकत नाही. या सगळ्या जखमा हृदयामध्ये आजही भळभळत्या आहेत. बघा, सत्ता आज नसेल, उद्या नसेल, परवा नसेल, एक ना एक दिवस सत्ता येईल, पण तत्वांशी जोडले राहिलो तरच तत्वांशी, म्हणजे तत्वांशी तडजोड नाही. ज्यांनी शिवसेनेच्या बाबतीत हे असले घाणेरडे दिवस दाखवले त्यांच्यासोबत पुन्हा कधीही हात मिळवणी नाही. ही आहेत तत्व. शिवसैनिक कधीही महाराष्ट्रातला माफ करणार नाही या असल्या नराधमांच्या सोबत गेलो ज्यांनी माय शिवसेनेला, आपल्या माय असलेल्या शिवसेनेला हे असले दिवस दाखवले. हे म्हणतायत अजून अंतर वाढलं नाही, अजून काय दाखवायचं बाकी राहिलंय. शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर घाणेरडे घाणेरडे आरोप करणारे, नको नको ते शब्द वापरणारे, तुमची तोंड सुटलेली माणसं आजही टाळक्यात आहेत शिवसैनिकांच्या, सर्व महाराष्ट्रभरातल्या शिवसैनिकांच्या. असो, येत्या बीएमसीच्या निवडणुकांच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाशी घासाघासी करण्याच्या त्या बार्गेनिंग पॉवर वाढवून घेण्यासाठी तुमच्या ह्या क्लुप्त्या युक्त्या सर्व शिवसैनिकांना सर्वश्रुत आहेत. असो, मी तुम्हाला आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो शिवसैनिकांनो, लक्षात घ्या. शिवसेनेला मिळालेलं महाराष्ट्रभरातलं हे यश फार मोठं आहे. तुम्ही लोकसभा निवडणुकांना पहा, बघा लाडक्या बहिणींसारख्या योजना योजना ह्या एका विशिष्ट काळापुरत्या फायदा देऊन जातात. त्या विशिष्ट काळानंतर त्यांचा त्यांचा तो ओ काय म्हणू शकता तुम्ही, त्यांचं ते महत्त्व संपलेलं असतं. पुन्हा पुन्हा त्या योजना तुम्हाला फायदा देऊन जाणार नाहीत. झालं जे काही व्हायचं ते विधानसभेला झालेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला जवळपास दहा खासदार मिळाले. सत्तेचाळीस मतांवर पडलेला एक खासदार नाही तर दहा खासदार शिवसेनेला मिळाले. भारतीय जनता पक्षापेक्षा सुद्धा जास्त खासदार शिवसेनेचे महाराष्ट्रात निवडून आलेले आहेत. याचा अर्थ भारतीय जनता पक्ष सर्व काही ग्रेट आहे अजूनपर्यंत आणि फार मोठा एकशे तेहतीस आमदार निवडून आणले म्हणजे भारतीय जनता पक्ष फार मोठा, असं कुठेही नाही. हे जनतेचं राज्य आहे, कधी आपटेल कधी कुणाला वर नेल सांगता येत नाही. आजही मातीशी नाळ जोडून आहोत आपण शिवसैनिकांनो. शिवसेनेला दहा खासदार मिळाले. शिवसेनेची ताकद विभागली गेली होती म्हणून समजा शिवसेनेला दहा मिळाले, अठरा पैकी दहा मिळाले. भारतीय जनता पक्षाची कोणती ताकद विभागली गेली होती? त्यांचे बरे तेवीसशे दहा झाले, तेवीसशे नऊ की दहा जे काही झाले ते. या गोष्टी लक्षात घ्या. शिंदे टोळीपेक्षा शिवसेनेचे खासदार हे जवळपास चार खासदारांनी जास्त आहेत. या अशा परिस्थितीत ज्यावेळेस ना पैसा आहे हाताशी, ना संस्था आहेत, ना केंद्रातल्या सत्ता हाताशी आहेत, ना केंद्रातलं सरकार हाताशी, अशा परिस्थितीत शिवसेनेने घवघवीत यश मिळवलं आणि पर्यायाने महाविकास आघाडीने ते घवघवीत यश मिळवलं होतं. त्यामुळे आपण कुठेही कमकुवत आहोत आणि आपण फार लॉंग टर्मसाठी कमकुवत राहणार आहोत असं अजिबात नाही. हे जे काही स्वार्थाने पेटलेली माणसं ही रोज उठून तिकडे जात आहेत, यामुळे कदाचित आपलं मनोधैर्य आजच्या वेळेस खच्ची होईल, पण भविष्यात ती जागा पुन्हा भरून काढली जाते. ती जागा मोकळी राहत नाही. एखादा नवा उमदा नवीन शिवसैनिक ती जागा पुन्हा घेत असतो. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं तर एखादी बस घ्या ना, पुढच्या दरवाजाने ज्यावेळेस माणसं खाली उतरतात त्यावेळेस मागच्या दरवाजाने तितकीच माणसं आत भरली जात असतात. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, कदाचित आपली भरली जाणारी माणसं हे मीडिया दाखवणार नाही, पण शिवसेना आजही तितकीच मजबूत आहे. तत्वांशी तडजोड करून कधीही शिवसेना पुढे जाऊ शकत नाही. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, आज आपली सत्ता नसेल, आज ही चार वर्ष संघर्षात जातील, पण भविष्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं हे आलेलं, ही आलेली सूज आणि ह्या वाढवलेल्या दोन बांडगुळासारख्या टोळ्या, ह्या टोळ्यांना स्वतःचं कुठलंही अस्तित्व नाही. आज भारतीय जनता पक्षाने ह्या टोळ्यांचा व्हेंटिलेटर जर काढून घेतला, विशेषतः शिंदे टोळीचं मी सांगेन, तर शिंदे टोळीला स्वतःचं कुठलंही अस्तित्व नाहीये. हे सारे आमदार खासदार हे आज भारतीय जनता पक्षाच्या व्हेंटिलेटरवर जगत आहेत. त्याच्यावर फक्त पाय ठेवायचा भारतीय जनता पक्षाने, हे जातील. आणि स्वतः भारतीय जनता पक्ष केंद्राच्या व्हेंटिलेटरवर आहे महाराष्ट्रातला, आणि केंद्रातला भारतीय जनता पक्ष त्या दोन पक्षांच्या जीवावर आहे, जनता दल युनायटेड आणि तेलुगू देसम पक्ष. आता तुम्ही पाहिलंय मणिपुरातला कसा पाठिंबा काढून घेतलेला आहे. राजकारणात कधी काय होईल ना आज सांगता येत नाही शिवसैनिकांना. त्यामुळेच की काय चार तारखेला दिल्लीच्या ज्या निवडणुका लागल्या त्याच दिवशी त्या गंग मला वाटतं त्या संगमावर स्नान करण्यासाठी मोदीजी तिकडे डुबक्या मारणार आहेत. चार तारखेला मतदान दिल्लीमध्ये आणि चार तारखेला डुबकी. आता ही डुबकी डुबवते की काय करते हे भविष्य सांगेल.
पण लक्षात घ्या शिवसैनिकांनो, राजकारण हे काही फार लॉंग टर्म साठी तसं राहत नसतं, बदल होत असतात. प्रत्येक वेळीस तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचे ते तारे फडकलेले दिसतील आणि देवेंद्र फडण फडणवीसांचे झेंडे असे फडकलेले दिसतील असं काहीही नाही. प्रत्येकाची एक उतरती कळा येते. कदाचित आज शिवसेनेचा संघर्षाचा काळ असेल, पण भविष्यामध्ये तुमच्या माझ्या कडवट शिवसैनिकांच्या जीवावर हाही काळ निभावून जाईल. त्यामुळे या असल्या स्वयंघोषित उगवत्या चाणक्यांच्या ह्या स्टेटमेंट पासून आपल्याला सध्या तरी आपल्याला वाचायला हवं, स्वतःला वाचवून घ्यायला हवं आणि सर्व शिवसैनिकांपर्यंत याचा अवेअरनेस पोहोचवायला हवा.